नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आहे सॅटर्डे, म्हणजेच माझा सुट्टीचा दिवस. सॅटर्डे संडे सुट्टी असते मला. सो चला, आता चालली आहे मी मम्मीकडे. मस्त रेडी झाली आहे आणि मम्मीकडे चालली आहे श्लोकला घेऊन. मम्मीने बोलवलं आहे, पप्पांनी बोलवलं आहे. मम्मी आधी म्हणली जेवायला ये. मी म्हटलं माझ्याकडे आता स्वयंपाक करायला ताई येतात ना, कारण की माझी शिफ्ट टायमिंग वगैरे मला जमत नाही, त्यामुळे मग त्या ताईंना मी बोलवलं आहे. स्वयंपाक करतात त्या रोज येऊन आणि आमचा स्वयंपाक रेडी असतो. सो मम्मीला म्हटलं मी स्वयंपाक केला आहे ऑलरेडी, म्हणजे त्या ताईंनी करून गेल्यात, तर नाही येत. तर मग फोन ठेवला. मग पप्पांनी फोन केला परत की नाही नाही तू ये म्हणून. <laughs> हे असं असतं बघा, आई वडील जोपर्यंत या जगात आहेत ना तोपर्यंत हे सगळं असतं. त्यामुळे आपल्या आईवडिलांची जितकी जमेल तितकी काळजी घ्या, कारण की कुणाचेच आई वडील कुणाच्या आयुष्याला पुरत नाहीत. सो येस, आणि माझ्यासोबत तर हे नेहमीच असतं की पप्पा म्हणतात ये ये करून आणि मी जाते पण. सो आता तिकडेच निघाली आहे. आता त्या ताई ज्या येतात स्वयंपाक करायला, त्यांनी छान सांबार बनवलं होतं सकाळी, दुपारी म्हणजे, तर ते पण घेऊन चालले आहे मम्मी पप्पांसाठी. आणि मम्मीने बघूया काय केलं ते पण तिकडे जाऊन दाखवते. ओके, तुला काय बोलायचं?
पतंग घ्यायची.
ह्याला बाबा पतंग घ्यायची. वैताग नुसतं माझं, सकाळपासून माझा जीव खाल्लाय ह्याने. पतंग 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 करून.
संक्रांती आहे.
संक्रांती आहे तर काय उडवणार कुठे? उडवायला जागा आहे का?
हो आहे.
काय हो आहे? चला बघूया पतंग मिळते का. मामा पण नाही आहे घरी, माहिती का?
मामाला मी आणीन.
मामाला फोन करूया.
मम्मा, मामाला मी आणीन कसे उचलून.
बोल. कुठून आणशील?
उचलून आणीन जिथे असेल तिथे.
चला भेटूया मम्मीकडे. चलो.
लिफ्ट थांबवलेली.
लिफ्ट थांबवली श्लोकने.
आणि सांबर घेऊन चाललोय.
<laughs> कोणाला?
मम्मी बाबांना आणि बबलू मामाला.
हो, मम्मी फोनच उचलत नाही आता. मम्मीला किती कॉल केले मी,
10 टाइम्स कॉल केले. मम्मी
डोळे बघ कसे झालेत परत.
चिप्स संपले का?
आणि हे तुझं टी शर्ट इथे काय करतंय रे?
तुका त्या दिवशी सांगलेलं घेऊन जा. चिप्स संपले का म्हणजे काय पोतावर आणून ठेवलेले की काय?
कशी बघतीये, कशी बघतीये.
नाही ना.
ए तिला टिक्का कशाला लावला ग?
व्हिडिओ काढलेला
कशाला पण चाटणार, तेच पोटात जाणार.
बघ जाऊन व्हिडिओ काढला.
बघितलं मी.
काय तिच्या पोटात जात नाही.
डोक्याच्या वर लावलंय. काय खातीये?
आणि तिच्या खोड काढू नकोस. कुठे आहे ती? ती बसली, तिला बसू दे, काय नाही, खाऊ
ती बघ, तू काहीतरी खातीये
अगं ती प्रिशाच्या शेजारी येऊन बसते.
दे तिला.
ती प्रिशा हात पण लावते पण तिला काय करत नाही.
तू तिच्या खोडी काढतो म्हणून ती तुला त्रास देते, समजलं?
हात नुसता हे करतो ना, खड्या काढतो.
एक दिवशी अशी उडी मारणार ना तुझ्या अंगावर आणि अशी पाचही नख काढणार अशी. ती काय खातीये ग?
कापूस.
बघ ग मम्मी काय खातीये. खाल्लं तिने काहीतरी, कल्याण केलं.
त्यांनी टाकल्या ना किती करता कापूस.
काय टाकलं? काय टाकलं याने?
त्यांना
तुला असा त्रास दिला कोणी तर काय करशील?
माया लावशील तसं असतं, समजलं का?
हा, तुला त्रास दिला तर चालेल?
नाही.
मग कशाला तिला त्रास देतो? ती आहे ना तिची तिची बसली आहे ना, काय खायला देऊ नको तिला.
तुला ओरडलंच पाहिजे, तुला ओरडल्याशिवाय कळत नाही. ती बघ कशी बसली आहे शांत बिचारी.
विचारीच आहे ती.
ती शांतच असते, बिचारी जायची, समजलं का?
बिचारीच आहे ती.
तिचं काय हे नाही.
मांजर वाघाची मावशी असते, त्यामुळे ती पाडू शकते माणसाला.
कळालं.
समजलं ना? तू तिच्या नादी नको लागत जाऊस.
कळालं.
तुला तिला चांगलं करता येत नसेल तर त्रास पण देऊ नकोस, लांब राहा तिच्यापासून.
कळालं.
झालं तुझं?
स्विगी इन्स्टामार्टवरून आम्ही काईट मागवले.
कसं कोणाक मदत
खूप आहे त्याच्यात.
5 आहेत, 5
घरात माणसं
पाच.
वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत,
हा.
पाहुणे पाहिजे.
वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये.
हा, आपण झाडूच्या स्टिक्स
हा डोरेमॉन आहे, हा
एक बोलूचा होता.
लावायच्या का आपण स्वतः?
टॉम अँड जेरी आहे. हां, ते चिकटवायला लागणार,
आज अचानक विजयराव घरी गेले.
टेप लागेल.
त्यांना काय झालं, त्यांचा फोन येलो
चिकटवायचे
कसं टेप आहे का आधीच?
म्हणून मी त्यांना आमंत्रण दिलेलं.
असेल काहीतरी, बघूया घरी जाऊन बघूया.
म्हणजे
विचारले
तुला सुक्क बनवायला सांगितलेलं ना मी.
उडवलं ना.
नका.
बाबा, संक्रांती उद्या आहे का? मम्मा बोलते की मंगळवार.
आता पोट दुखो सांगितलंय त्यांनी.
काय
हिला करायचंय पॅरासेलिंग आता.
पतंग मागवले आता इन्स्टामार्टवरून. आता तो विचारते उडू कोणाबरोबर. आता म्हटलं माणूस पण मागवते इन्स्टामार्टवर, स्विगीवर मिळत असेल तर सोबत उडवायला,
मम्मीलाच घेऊन जाऊया. मम्मीला घेऊन जाऊया.
है ना.
कशासाठी? मी काय पतंग उडवायला आहे का?
उचलून.
तेवढंच राहिलंय आता.
हो. मम्मी माझी असेच
तुझं तू बघ, आणलेस ना.
उडवणार कोणाबरोबर?
कोणाबरोबर जाऊ दे, कुठे उडवणार आहेस तो प्रश्न आहे मोठा.
सांगितलं मम्माने सांगितलं ना माणूस मागवतो म्हणून.
जिथे जास्त हवा आहे तिथे उडवणार.
म्हणजे तू डॅडाचं डोकं खाऊ द्या, माझं नको खाऊस. उद्या सुट्टी आहे डॅडाला.
त्याच खाणार आहे.
परवा उडवतात पतंग.
खा दोघं काय करायचे करा. मी आता पतंग आणून दिले, माझं काम संपलं.
तुझं काम अजून आहे ना?
नाही, काही संबंध नाही, संपलं.
आहे ना बाबा, मम्माचं एक काम तर आहे.
काय
हँडल ह्याचा.
काय हँडल काय नसते करत मी आता. आता तुझं तुझं तू बघायचं, आता माझा काही संबंध नाही.
ए, तू बघायचं, तू बघायचंस,
नो सॉरी.
तू बघ.
म्हणजे त्यांची आणि सुनबाईंची गट्टी काही बरोबर नाही.
किती आहेस? पाव किलो?
लोड घेऊ नका आई साहेब,
पाव किलो
किती आहे?
मास्तरीन बाई मत हुशार आहे,
एलसा जसा
वाढलं की रे तुझं वजन?
बोल कसं आहे आणि मला माहिती आहे की
2.5 किलो का 3 किलो
वाढलं वजनाचं.
आमचा बाप काय आहे. मी त्यासनी बरोबर सांगतो
एलसा
24 होतं, 4 किलो वाढलं.
मास्तरीन बाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
पण आम्ही इतक्या वेळा सांगतोय सुनबाईंना, पण सुनबाई
किती आहे
24 होतं,
आमचं काय ऐकत नाही.
आता? किती आहे?
आम्ही त्यासनी सांगितलं की आम्ही बघू त्यांच्या तब्येतीचं, पण नाही, सारख्या मध्ये मध्ये येते, सारखं विचारते तिला डॉक्टरकडे न्यायचं.
आता 28 आहे. सर माझं बघू दे. बापरे मम्मी, वजन काट्यात फॉल्ट आहे.
काय झालंय माहिती आहे का,
नाही, किती आहे?
एवढं नाहीये माझं वजन,
मास्तरीन बाई संग आमचा बाप म्हणजे त्यांचे वडील दिसते
किती आहे?
60 किलो.
असा गोळ आहे.
गब्बस
वा
अगं एवढं नाहीये.
आणि काय नाही, त्यांनी फक्त एकदा विचारलं असेल तुम्हाला
परत उभी राहा.
काय परत उभी राहा.
दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन जायचं का म्हणून, बाकी काय त्यांच्या मनात नाही.
असेल.
तुम्ही पण ते मनात ठेवू नका, सोडून द्या, त्याचा विचार करू नका, तुम्ही आराम करा बघूया. हा, मी
57 होतं माझं,
ए
तुमच्यासाठी डॉक्टरला घेऊन येतो, थांबा.
56. आई शपथ.
अरे
वाढलं असेल काय माहिती.
अधिपती.
खाऊन खाऊन.
थांब.
आम्ही गेल्यानंतर
आता ही बघणार. एवढे दिवस तो वजन काटा पडून येतं, हिला बघायचं नव्हतं सुचलं.
काय नाही करते मी.
आज आम्ही बघतो तो स्वतःच बघते लगेच.
मी करते.
आमचं क्रियाकर्म करा.
हे सरक रे बाजलो.
आमच्या अस्थी गंगेत टाका तुमच्या हाताने.
59 आहे तुझं. हिला माझ्यापेक्षा कमी आहे तुझं, 50 ग्रॅम. चल ए चल जाऊया बाबू, चल
58. काल 58.
देवी,
बाबू चल जाऊया.
काय?
सगळं ऐकून डोकं बधीर झालं आमचं.
मी आता जेवली म्हणून वाढलं असेल माझं.
असं कसं कोणी
असं काय नाही.
असं काही नाही काय,
करू शकतो?
गप बस.
काय?
जेवली आता म्हणून वाढलं
खूपच भयंकर आहे हे सगळं.
तुम्ही आता उद्या सकाळी जाणार आहे
माझं 3 किलो.
मला फार वाईट वाटलं अधिपतींसाठी.
फिरायला.
चल
संध्याकाळी आता नाही जाणार.
काही कारणास्तव या सगळ्यामध्ये अडकले ते.
बॉलचा खूप आहे.
ग्राउंडवर.
चल जाऊया घरी. तो डब्बा घे चल, पिशवीतच आपल्या.
एवढ्या लहान वयात त्यांची आई गेली.
काय
संध्याकाळचे नाही जाणार म्हटलं फिरायला.
दुसरी बडी घरात आली.
बॉलचं वजन.
सगळं असतं ग्राउंड.
बाबू उघड,
उघड ना.
सामान ठेवूया ना. उघड ना तू.
माझ्या हातात वजन आहे.
वजन थांब थांब, इकडून नको, त्या साईडने उघड. चल.
थांब.
बाटल्या किती आहेत बापरे, पसारा आहे गाडीत सगळं. मालवणवरून आल्यापासून क्लीनच नाही केली गाडी.
काच नाही मला मारू शकत.
चला आम्ही आता घरी जायला निघालोय श्लोक आणि मी घरी जाऊन भेटते.
जातो घरी.
चला बाय. ऑल राईट, सो मी आलेली आहे घरी आणि आता थोड्या वेळाने जेवण करेन. मम्मीकडून मटण आणलंय पार्सल. काय चाललंय तुझं? सो संतोष येईल मग नंतर जेवण करू आम्ही. आज सुट्टी आहे त्यामुळे काय निवांत सगळं. एरवी तर काय उशीरच होत असतो जेवणाला, त्यामुळे काय विषय नाही. मला हे सांगायचं होतं की आपण आपल्या व्हिडिओमध्ये गिव अवे करणार आहोत. गिव अवे म्हणजे आम्ही काही गिफ्ट्स देणार आहोत आमच्या व्ह्युअर्ससाठी. लवकरच मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे की तुम्ही कसं पार्टिसिपेट करू शकता किंवा काय करू शकता. तर आमच्या जे चॅनलचं नाव आहे त्याचे तुम्हाला काही गोष्टी म्हणजे गुडीज तुम्हाला आम्ही गिफ्ट करणार आहोत आमच्यातर्फे. ते गुडीज काय असणार आहेत किंवा काय काय नाही ते सगळं तुम्हाला कळणार आहे. तर इथून पुढचे व्हिडिओज नक्की पाहत राहा. आम्ही गिव अवे करतोय आता लवकरच. चॅनलचा फर्स्ट पेमेंट पण ऑलमोस्ट येणार आहे लवकरच. तर म्हटलं तो जो पेमेंट येणार आहे तोच आपण यूज करूयात हे सगळं करण्यासाठी. तर पहिलं पेमेंट जे येणार आहे त्यामधून मी आपल्या व्ह्युअर्ससाठी जे काय करायचं ते करणार आहे. So yes, excited. तर याच्यासाठी कसं काय करायचं आहे, पार्टिसिपेट करण्यासाठी काय करावं लागेल किंवा कशी प्रोसेस असणार आहे हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर नक्की पार्टिसिपेट करा आणि प्राइजेस जिंकण्याची संधी मिळणार आहे तुम्हाला. चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवते.
माझे काईट्स दाखवायचे.
हां दाखव बाबा दाखव, थांब जरा.
फर्स्ट काईट.
बाबू तुझे काईट दाखवण्याआधी ना ते बघ तू पाठीमागे ते रंगवलं ना भिंतीवर, ते सगळं दिसतंय. ते बघ कसं दिसतंय घाण.
इकडंच उभा राहतो.
हा, तिकडेच कसला शाणा आहे ना, म्हणजे लपवण्यासाठी तिथं उभा राहतो है ना.
हे माझं फर्स्ट काईट.
कोण आहेत ते? मिनियन्स. दिसले दिसलं दिसलं ते चित्र काढलेलं.
Second kite.
कोण आहे हा? कोण आहे हा, सांग बघू.
नाही माहित.
बाबू, हा सिद्धू मुसेवाला आहे. फेमस सिंगर आहे तो पंजाबच्या तिकडचा. खूप चांगला सिंगर होता तो, आता नाहीये या दुनियेत.
कुठे गेला?
त्यांना मारलं कोणीतरी. हा कोण आहे सांग बरं.
हे आहे थर्ड काईट.
हा कोण आहे? रोनाल्डो आहे तो. फुटबॉल प्लेअर आहे Ronaldo, famous football player, champion आहे तो.
हे आहे सेकंड.
हा, हे तुला माहितीच असेल कारण हे तुझे मित्र आहेत ना.
डोरेमॉन.
हो, मग त्यांच्यासारखाच असतं तू, मग तुला माहितीच असणार.
हे माझं फोर्थ पतंग. हे माझा फिफ्थ पतंग.
हा हा खराब झालाय का?
हा.
खराब झालाय का?
नाही.
ठीक आहे, चल व्हिडिओ संपूया आपण. चला, व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट नक्की करत जा. पुढचं जे काही तुम्हाला गिव्ह अवे दिसणार आहे किंवा त्याच्यासाठी जे काही मी तुम्हाला काय म्हणतात त्याला, म्हणजे टास्क देणार आहे, तो ह्याच्याशीच रिलेटेड असणार आहे. कमेंट्स जास्तीत जास्त करा व्हिडिओवर. चला तर मग चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
टॉम अँड जेरी.
1 लाख सबस्क्रायबर्स व्हायला थोडेसे सबस्क्रायबर्स बाकी आहेत.
आता हे पतंग संक्रांती दिवशी उडवणार.
ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.